नमस्कार, मी अशफाक तांबोळी आणि आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news. मी सध्या उभा आहे गोपाळपूर मंदिराच्या गोपाळपूरच्या पुलावरती आणि बघता की उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूरच्या चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्यात आल्यामुळे गोपाळपूरचा जो पूल आहे तो पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि या पुलावरून जो काही मंगळवेढ्याच्या दिशेने होणारी वाहतूक आहे ती बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन शहराचा संपर्क काल रात्रीपासून तुटला आहे. त्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, या रस्त्याने जाऊ नये अशी आवाहन पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांच्या वतीने करण्यात येत आहे. त्या ठिकाणी जर पाहिलं तर गोपाळपूरचा पूल पाण्याखाली गेल्यानंतर नागरिक सुद्धा या ठिकाणी स्वतःची काळजी घ्यायला तयार नाहीत. काही नागरिक आहेत स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून या ठिकाणी पुलावर जात आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी पोलीस प्रशासनाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना आवाहन करून देखील नागरिकांकडून त्या आव्हानाचं पालन केलं जात नाहीये. मात्र प्रशासन त्यांचं काम योग्य प्रकारे करत असताना नागरिकांनी मात्र स्वतःची काळजी घेणे स्वतः घेणे गरजेचे असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिक या ठिकाणी पाण्यामध्ये रील्स बनवण्याचे काम सुद्धा काही रील्स स्टार करत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आता ह्या रील्स स्टार्सवर देखील कारवाई होण्याची मागणी सध्या करावी लागत आहे. अति महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राला येणाऱ्या भाविकांची मोठी संख्या आहे. ज्या पद्धतीने पंढरपूर शहराला जसं आध्यात्मिक राजधानी म्हणून मानलं जातं, पंढरपूर शहरामध्ये विठू माऊलीच्या दर्शनासाठी येणारे भाविक आहेत, त्याच पद्धतीनं या ठिकाणी गोपाळकृष्णाचं मंदिर आहे. या गोपाळकृष्णाच्या दर्शनासाठी अनेक भाविक येत असतात. श्रीकृष्ण मंदिरामध्ये येणाऱ्या आणि गोपाळकाला नुकताच साजरा झाल्यामुळे श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. त्यामुळे पंढरपूरला विठू माऊलीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना गोपाळकृष्णाचं दर्शन घेणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं मानलं जातं आणि हे पंढरपुरातली परंपरा आहे. त्यामुळे या ठिकाणी गोपाळपूरला येणारे अनेक भाविक असतील त्यांना या ठिकाणी जाण्या येण्याची गैरसोय झालेली दिसून येत आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर पंढरपूर आणि मंगळवेढा हे दोन शहरं जी आहेत ती या पुलाने जोडली गेलेली आहेत. परंतु काल रात्रीपासून या पुलावर पाणी आल्यानंतर मंगळवेढा शहराशी पंढरपूरचा जो काही संपर्क आहे तो संपर्क तुटलेला आहे. मंगळवेढा दिशेने जाणारी येणारी जी वाहने ते पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे पंढरपूर आणि मंगळवेढामध्ये जो काही हा जोडणारा हा पूल होता, पंढरपूर आणि मंगळवेढ्याचा मधला जो हा संपर्क मार्ग होता तो मात्र आता बंद झालेला आहे. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे भाविकांनी, नागरिकांनी सतर्कता बाळगावी, खोल पाण्यामध्ये उतरू नये, स्वतःची काळजी स्वतः घ्यावी असे आवाहन पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचबरोबर या पुलावरील पाणी लवकरात लवकर कमी व्हावे आणि नागरिकांची गैरसोय दूर व्हावी अशी मागणी स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट कबीर देवकुळेसह अशफाक तांबोळी, Rokhthok Maharashtra news, Pandharpur.